ऑल सेट फॉर झाडावर चढायला.
यस.
बाप, किती वर्षांनी चढते मी.
बापरे, शेतकरी.
आठच दिवस बरं वाटतं शेतकरी बघून. <laughs> शेतकरी म्हणून राहायला गेलो ना, काही खरं नाहीये. खूप कष्टाचं काम आहे. सोपं वाटतं व्हिडिओ, छान वाटतं बघायला सगळं. एक हजार आंबा कशाला म्हणतात ते आज मी बघितलं. मस्त मज्जा वाटते मला खूप छान आहे. <laughs> इकडे बघ, इकडे बघ, एवढी मज्जा येते आंबे खायला. चला आज एवढे आंबे खाऊ घालतो तुला. आज आंबेच उतरवतोय ना? हा? आपल्या शेतातले आंबे उतरून आणू आपण. अरे बापरे. आणि आता सगळं आटपून आम्ही निघालेलो आहोत घराजवळच्या शेतामध्ये. त्याचं कारण असं आहे की तिथे आहे आंब्याची झाडं. आम्ही रोज आंबे खातोय, मजा करतोय आणि आत्ता आंबा आपल्याला उतरवायचा आहे. उतरवायचा आहे हा, तर तो आता आम्ही उतरवायला जाणार आहोत. गावी किती मज्जा सुरू आहे, काय काय सुरू आहे ना यारा. यारा तर फक्त खावंच वाटलं की मम्मी मँगोचं झाड, आणि तिकडून आंबा तोडून आणायचा आणि खाऊन टाकायचा. हे बघा हे काय केलेलं आहे शर्टवर. रात्रंदिवस जेवण नाही सुरू आहे, मँगो, ओनली मँगो. बरं चला पटकन जाऊया, ऊन होत आहे खूप जास्त. तो मुग्धा आणि कैलाश झाडावर चढणारे आणि शक्य झालं तर मी. चला <laughs> चला चला.
कुठे चालली यारा? मँगो काय?
बघा
हं? माईलाच लागतात जास्त खायला. <laughs>
हे दिसतंय आंब्याचं झाड, केशर आहे केशर, आणि इतका गोड आंबा आहे.
हो,
हो, यावेळेस मी लकी आहे. दरवर्षी खायला मिळत नाही, पण यावर्षी म्हटलं हा चान्स चुकवायचा नाही म्हणून आलोय. आता स्वतः आंबे तोडणे आणि खाण्यात काय मज्जा आहे काय सांगू. चला इकडनं
आंबे हे तर डाळिंब आहेत.
नाही, डाळिंबाच्या बागेत आंबा आहे.
हो का?
आपली डाळिंबाची बाग बऱ्याच जणांनी पाहिली आहे व्हिडिओ मध्ये. आंबा दाखवूया आपण.
ओके.
वाव,
पेट्रोल आहे आणि ह्या नळ्या वगैरे सगळं सगळं.
कसलं मशीन आहे रे हे?
आणि हे हा हे फवारणीचं मशीन आहे.
हे कसलं मशीन आहे? हो,
त्याला इंजिन आहे.
डाळिंबाच्या फवारणीचं का?
डाळिंबाच्या बागेला फवारणीचं.
हम्म.
माकडं आणि माणसातली माकडं वरती चढू नये म्हणून हे लावलेलं होतं.
आवाज आवाज आवाज.
<laughs>
काय काय
काय द्यायचं बेटा?
खूप त्रास देते तू आज बाळा. हे काय रे?
याला खुडी म्हणते.
हा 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 आंबा आहे.
याला आंब्या अशी
हा
असं घ्यायचं.
ओ असा.
खाली पडून खराब होणार नाही म्हणून.
हा, तर हे असे दोन ब्लेड टाईप पट्टी बांधलेले आहेत आणि खालून हे बॅग. ॲक्च्युली हे सगळे चिकाचे डाग असतील ना, दरवर्षीचं बनवलेलं असेल तर.
हम्म.
छान आहे, चांगली आयडिया आहे.
चल ना.
ऑल सेट फॉर आंबे उतरवणे.
<laughs>
<laughs> मुग्धा चढलेला आहे झाडावर.
हा,
मी पण चढणार आहे. आम्ही मी खूप सूरपारंब्या खेळलेल्या आहेत आणि मला कॉन्फिडन्स आहे मी झाडावर चांगली चढू शकते.
हळूहळू हा. हो का? जा की मग.
हळू बस बस बस, छोटे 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 खालचे खालचे आधी तोडून घेतोय ना.
हम्म.
चीक, हा चीक डोळ्यात जाईल. चला,
टाइमपास नसतो चालत इथे.
मी तर खूप नंतर आले म्हणजे चांदईत, पण ह्या आंबा किती जुना आहे, म्हणजे कधीचा आहे हा आंबा आणि कुणी लावलाय?
आंबे एकतर चाळीस आंबे लावलेले होते.
हा
चाळीस गव्हर्नमेंट असं वेगवेगळ्या आंब- वृक्षारोपणासाठी हे द्यायचं, अं, योजना राबवायचं.
हा
आणि आंब्याची होती एक, तर त्यांनी चाळीस आंबे आपल्याला अ, हा झाड लावायला दिले होते.
हम्म दिले होते
पण इकडे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न होता की पिण्याच्या पाण्याला पिण्यासाठी पाणी नव्हतं माणसाला, हा मराठवाड्यातच एकूण.
मराठवाड्यात म्हणजे. हा
पण मग इथे चाळीस झाडांपैकी फक्त दोन झाडे जगले.
हा
त्यातही याला इतक्या दूर दूरून पाणी आणून टाकलेलं आहे, म्हणजे नदीमध्ये बोरिंग आहे इथून जवळजवळ दीड किलोमीटरवरती.
काय सांगतोस?
हो, तर तिथे अं, त्या दीड किलोमीटरवरनं पाणी आणून याला टाकायचो ड्रमनं, म्हणजे बैलगाडीने.
हा हा
मग सगळ्यांनी याला पाणी घातलेलं आहे.
अरे वा.
तर आता जवळजवळ एक दहा वर्ष झाले त्याला आंबे येतात.
हा हा म्हणजे कोणी लावला होता पण हा आंबा?
अं, आता म्हणजे दादा आणि सगळ्यांनी सगळ्यांनी मला कळतो आंबा लावलेला.
सगळ्यांनी मिळून. अच्छा.
हा, तर मज्जा आहे. आधी दुसऱ्यांच्या शेतात जायचो मी आंबे आणायला, मग आम्ही चोरून आंबे खायचो.
हा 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 चोरून खायला.
<laughs> आणि खरं म्हणजे चोरून आंबे खायची गरजच पडत नव्हती, कारण इतकी आंब्याची झाडं होती इकडे.
हा हा
आणि अं, काय नाही, जायचो आम्ही गुरं चारत चारत आणि तोडायचो आंबे.
हा हम्म
म्हणजे विकत खूप क्वचित आंबे आणले जायचे, विकत खूपच क्वचित आंबे आणले जायचे.
हा
आणि अं, दा- कोकणातले आंबे आपण म्हणतो, पण मराठवाड्यातले आंबे पण खरंच खूप गोड असतात.
हो, वेगळे.
गोटी आंबे खूप गोड असतात. अं, हे हे अं, हे हा केशर आहे, पण अं, गोड आंबे असतात, एकदम गोड.
केशर आहेत हा. हा केशर आहे. हम्म हम्म हे बघ इथे इथे.
हं.
चला, तर असा इतिहास आहे.
एक एक हो हो, इकडे एक झाड होतं आणि त्या झाडाला आगेमोळ होतं आणि तिथे एक म्हातारी राखण होती.
हा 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 <laughs>
ती म्हातारी आम्हाला आंबेच खाऊ द्यायची नाही. <laughs> उन्हाचं एक दिवस ते आगेमोळ उठलं आणि त्या म्हातारीला इतकं चावलं <laughs> तर ते विझवायला त्या म्हातारीला, म्हणजे विझवायला म्हणजे आग पेटवली होती आम्ही सगळ्यांनी आणि पळालो त्या म्हातारीच्या मागे. आणि मग तिला ते सगळं चावलेलं होतं.
हा.
आणि अं, पण आम्हाला आनंदही होत होता की आम्हाला आंबे खाऊ देत नव्हती.
जम्बो आहे हा, मँगो साईज जम्बो आहे. वा, काय खाते तू? रेवडी खातीये? रेवडी. आपल्या गावची जत्रा झाली ना, त्या जत्रेत रेवड्या खूप उधळल्या जातात है ना? हम्म, कुठल्या महादेवाचं मंदिर आहे ना? हम्म, महादेवाची जत्रा आहे आणि रेवड्या खूप उधळल्या जातात तिथं. इथं पण आंबे आहेत ना, हात नाही पुरत.
आंबे अरे मोळ इथे.
आ कुठे?
हा हे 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 हळू बर का, नसता याराला बसायचा ठणका.
अरे हो रे, माय गॉड, बापरे, हे मोस्ट डेंजरस पार्ट आहे हा, मोस्ट डेंजरस सेक्शन आहे. हात नको लावू तिकडे, नको.
अगं काही डेंजरस नाहीये.
नाही नाही नाही, तिथं आंबे भरपूर आहेत.
अरे काय होत नाही.
अरे
हो खूप सारे आंबे. ठीक आहे, आपण आरामात काढू, मोहळ पण काढू.
चला,
हा ठीक आहे ठीक आहे.
ऑल सेट फॉर झाडावर चढायला.
यस
बाप, किती वर्षांनी चढते मी.
हळू.
हॅलो यारा, बापरे किती भारी वाटतंय झाडावर झाडावर चढून.
<laughs>
तू येते वर थोड्या वेळाने ये. हा येस, भारी वाटतंय वर येऊन. इकडे बघ.
इथे इथे.
ऐ ठीक आहे, बस.
काय झालं मॅडम तोडून?
नाही आता तिची किरकिरीच चालली आहे ना एवढी. बघते तिच्याकडे, झोप आली आहे तिला, झोपवते आणि मग येते खाली. चांगली वर गेले होते शेंड्याला मी. हा ना,
हे काय झालं मॅडम तुम्हाला?
काय नाही तिच्याकडे बघते मी घरी जाऊन थोडं.
नको का नको. थांब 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 आधी हळूहळू.
चला मला हात दे आता उतरायला. हा आले आले. धनी, आहो धनी, पाणी घेऊन आले बघा तुम्हासनी.
<laughs> काय काय?
पाणी घेऊन आले तुम्हासनी.
<laughs>
काय नाही, याराला झोका बांधायला साडी आणि हे सगळे जमा करायला एक मोठं काय म्हणतात त्याला, कॅरी बॅग, कपड तसं आणलेलं आहे.
हं? हो हो.
आणि पाणी हो अजून बरेच तोडायचे आहेत ना.
सध्या आम्ही एवढे तोडले म्हणजे काही सुरुवात आहे. तिकडे बघ ना.
खरं तर मी घेतलं होतं डोक्यावर, पण सामान जास्त झालं होतं, मग ती म्हणाली मीच घेऊन येते तू.
हं, हं. बरं ठीक. ओके.
हा झालं झालं. हात दुखून आला?
हात दुखून म्हणजे ते एकाच हातावर अख्खं वजन दोन तीन किलो तोलावं लागतंय.
करशील करशील शेतीतली कामं करशील? ऍक्टिंग सोपी आहे का हे?
मला नाही, तुला हौस आहे शेतीतले काम.
मी तर येऊन राहणारच आहे इथे.
मैं ये सब छोड़ के उधर आया, मुझे नहीं चाहिए ये.
<laughs>
<laughs> तुझे नऊ दिवस जेव्हा संपतील तेव्हा तुला कळेल. <laughs>
शाक सापडलेला आहे. ये अभी अपने नाम है, दिखाओ.
इसका करेंगे हम खात्मा. ये इसके साथ और दो तीन है इधर लाइन में. आता काय कापले एक आंबा.
काय चाललंय?
तुम्ही आंबे तोडा छान छान शाक, आम्ही बसून खातो. हे बघा एवढा ढीग, अजून याच्यापेक्षा जास्त आहेत झाडावर. थकलेत सगळे, जरा विश्रांती घेत आहेत. एवढ्या याच्यात म्हटलं एवढ्यात आंबा ब्रेक,
आंबा ब्रेक.
आंबा ब्रेक. आंबे खायला किती गोड लागतायत.
हा ठीक आहे, ते खातो मी सगळं आहे. हा हे हे छान आहे की आपले घरचं घरचे आंबे आपण तोडतो, आपण सगळं करतो, त्याची एक वेगळी मजा.
मग काय तर याची मजा वेगळी आहे रे. बाकी ठीक आहे, नाही विकतच नाही, पण स्वतःच्या घरातले आंबे आणि हे सगळं असं स्वतः पिकवणं, स्वतः खाणं, यात मजा वाटते मला.
विकत खाण्याची मजा वेगळी. आणि हे उद्या घरची कोंबडी कापू. <laughs> कोंबडा मस्त.
<laughs>
हा सात आंबे नाही घेऊन
सात आंबे ना, नाईस. एका अडीच म्हणतात ना याला, काय नाही खुडी, हा खुडीमध्ये सातचा ॲव्हरेज काढले कैलाशने आणि मुग्धाचं तीनचा ॲव्हरेज आहे.
खुडी.
<laughs> काय रे आंबा पाहिजे आणि नाही दिला तर देव का? आंबा ठीक आहे, दे ग बाई दोन आंबे दे. तुला कोणी पाठवलं आंबा मागायला? कोणी पाठवलं सांग? हा घ्या.
बापरे शेतकरी.
आठच दिवस बरं वाटतं शेतकरी बघून. <laughs> शेतकरी म्हणून राहायला गेलो ना, काही खरं नाहीये. खूप कष्टाचं काम आहे. सोपं वाटतं व्हिडिओ, छान वाटतं बघायला सगळं. माठातलं पाणी, आंब्याचं झाड. <laughs> ऍक्च्युअल करायला आलो ना तेव्हा कळतं काय शेती.
केलं. आणि तू माझे असे असे कामं दाखव तुझ्या ब्लॉग मध्ये की लोकांना विश्वास उडाला पाहिजे की हा खरंच ऍक्टर आहे का शेतकरी.
<laughs> एक मिनिट, मी पण ऍक्टिंग करून सगळे काम करते, असं काही नाहीये की ऍक्टरने काम केलं नाही पाहिजे.
अरे
आपण अशी कुठलीच जागा सोडली नाहीये तिला झोपवण्यासाठी. इव्हन गाडीत सुद्धा आपण झोका बांधलाय तिच्यासाठी.
हा बाबा, हो बाबा ते वेगळं, पण हे आता हे जे
पण मग मुलाच्या म्हणजे बाळाच्या वडिलांनी काम ही हीच कामं करण्यासारखी असतात ना, झोका बांधून देणे,
हो ना, नाही हो हो
मग यात काय वाईट आहे?
वाईट तर काहीच नाही.
लाडक्या लाडूला टाका त्याच्यात.
ये
हा ये जाऊन.
रेवडी काय सुटाना.
हो चला झोपा आता पटकन.
चला यारा आमची प्रचंड लकी आहे.
हम्म, काय मस्त.
तिला एकाच वेळेला मेट्रो सिटी आणि एक तिला एकाच वेळेला मेट्रो सिटी आणि एकाच वेळेला एकदम गाव, एकदम खेड, हे दोन्ही ती अनुभवते.
आई वडीलच अनुभवतात, त्यामुळे तिला तिच्या वाटेला ते आपसुकी येणारच आहे.
वाव, त्यामुळे ती खरंच मज्जा करते.
येस, झोपा आता. हम्म, झोपा.
इकडे यारा झोपली झोक्यात आणि आम्हाला कामाला लावून इकडे मॅडम झोपल्यात आणि ब्लॉगमध्ये त्या सांगतील की मी कशा आंबे तोडलेत. हे बघा, अशा बोंबा आहेत उलट्या. इकडे छान झोप घेतली यांनी. इकडे आंबे आम्ही तोडतोय. शीतल आहे, मी आहे, मुग्धा आहे आणि हा आमचा घामाघूम अवतार आहे. चलो, आम्ही दुसऱ्याच्या शेतातले चोरून चोरून त्याच्यामुळे ॲव्हरेज वाढलेलं आहे. <laughs> त्याला माहिती आपल्या शेतातले आपलेच आहे काय.
<laughs> काय खरंय खरंय.
कमी वेळात जास्त कसं
हो, वा वा. आणि मी फक्त बघते, फक्त कोण किती काढते, काय किती थकते मी, अंदाज नाही तुम्हाला याचा. बसल्या बसल्या दोन आंबे तर फस्त केलेले आहेत.
खाऊन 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 शकते ना.
हो, बघून खाऊन. पण अडकले.
काय झालं?
शक्य नाही आता, हवा सुटली खूप.
हा
मी मोठ्या उत्साहात चढले होते, पण उत्साह मावळतीला आला माझा.
हम्म हो का? ओ मॅडम,
हे घ्या, मोठ्या प्रयत्नाने एकच आंबा निघालेला आहे, फक्त टोकावर राहिलंय. हे घे.
बापरे.
<laughs> जाऊ दे, अति उत्साह कामाचा नाही. बस
शेतकरीन बाई, शेतकरीन बाई, तुम्ही हे काय करता आहात? वाटे घालता आहात?
हो, तरी आता आम्ही अर्धी बॅग भरली. खूप आंबे झाले त्या वर्षी आणि एकदम भारी वाटतंय. असं सॉर्टिंग बिटिंग मी पहिल्यांदाच करते. दरवर्षी फक्त ऐकत होते, मुंबईत असते ना मी, शूट करत असते दरवर्षी, पण यावेळेस ठरवून मी म्हटलं नाही, काही करून उन्हाळ्याच्या सुट्ट्या एन्जॉय करायला आपण जाऊ. तर ते बरंच झालं एका अर्थी, खूप मज्जा करायला मिळते. एकाच्या वाटेला एवढे एवढे आंबे अजून बाकी आहेत. जवळपास पाचशे वगैरे झाला असेल का रे?
पाचशेच्या जवळपास ना? जास्त?
सांगतो ना. अंदाज लावतोय आपण, माहिती नाही.
हो, पण अंदाजे पाचशे झाला असेल एकाच्याच वाटेला. बघ नाही किती.
आणि ते कमी भरले, ज्याच्या वाट्याला जातील ते म्हणशील अच्छा पाचशे झाले, आम्हाला कमी दिलेत.
नाही, पण तीन वाटे आहेत ना त्यात.
<laughs> ओके ठीक आहे, चला.
चला, मेचा कोटा पूर्ण झालेला आहे आंब्यांचा. जून जुलैमध्ये आपण डाळिंब खायला नक्कीच येऊ. इथे भरपूर डाळिंब लागलेले आहेत, ते आत्ता दिसत नसतील. पूर्ण झाड लगडलेलं आहे, छोटे छोटे डाळिंब फळ धरलेलं आहे झाडांनी. मज्जा येईल जून. All work is done. Kailash and Mugdha. Kailash winner.
आणि मॅमचं Work मॅमचं work done झालेलं आहे.
Kailash <laughs> Kailash I think winner आहे या सगळ्या याचा, कारण की कैलाशने भरपूर आंबे तोडले, मुग्धाने पण तोडले, पण मला असं वाटतं कैलाश विनर आहे. आणि you can't believe, एक हजार आंबा असेल हा. मी मगाशी पाचशे बोलले होते, पण जवळपास हा एक हजार, जवळपास नाही, एक हजाराच्या वरच आहे. हाच एक साडेतीनशे आंबा आहे, एक वाटाच साडेतीनशेचा आहे. सो एक हजार आंबा कशाला म्हणतात ते आज मी बघितलं. मस्त मज्जा वाटते मला खूप सारे. आणि चला, हा ब्लॉग इथेच एंड करते. आता याच्या पुढचं पण आडी घालणं आहे, आंबे पिकवून खाणं आहे, हो की नाही, त्या सगळ्या गोष्टींना वेळ लागेल. हा ब्लॉग इथेच एंड करते. आणि याराबाई या पण उठलेल्या आहेत. <laughs> चला उठा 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 उठा. आणि हे सगळे शाक पिकलेले आंबे.
पिकले
चला भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye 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 bye.
तेच दाखवते तुम्हाला. अरे नाही रे बाबा, मीच नाही घेत डोसा, मला डोसा ऊन लागतंय मला.
<laughs>
नाही तिची टोपी घाल बेटा, ऊन आहे.
हम्म. घालते घालते. ते खरंच म्हणतात, आजी पंजेने लावले तर नातवांना खायला येतात. यारा, तुझ्या आजीने लावलंय ग हे झाड. हम्म आपल्याला
मला खायला येतात आणि सून नुसते ब्लॉग बनवते, सून नुसते ब्लॉग.
मग त्यांची महती पण पोहोचली पाहिजे की नाही सगळ्यांपर्यंत. मग आणि मग सून येते इथं शेतात उभी आंबे तोडू लागायला. हे बघ, किती काम केलं तरी सुनांना नावच ठेवा तुम्ही.
हो, यारा टोपी घालत नाही तर मँगोने घातली.